नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. स्थायी समिती सभागृहाला लागलेले टिपू सुलतान यांचे फलक तात्काळ काढा, राजेश मिश्रा यांची आयुक्तांकडे निवेदनाद्वारे मागणी. अकोला येथील महानगरपालिकेत स्थायी समिती सभागृहाला लागलेले टिपू सुलतान यांचे फलक काढण्यात यावे, याकरिता शिवसेना शिंदे पक्षाचे महानगर प्रमुख राजेश मिश्रा यांनी महानगरपालिका आयुक्त लहाने साहेब यांना निवेदन सादर केले व तातडीने या निवेदनाची दखल घेऊन स्थायी समिती सभागृहाला लागलेले टिपू सुलतान यांचे फलक तात्काळ काढावे, अन्यथा आम्ही आमच्या स्टाईलमध्ये आंदोलन करू, असा इशारा महानगर प्रमुख राजेश मिश्रा व उपस्थित पदाधिकाऱ्यांनी दिला.
पालकमंत्री होते दर्डा साहेब, त्यांनी एक मेले ते लावलं होतं, ते अनलिगलच आहे. कारण की जेव्हा हा विषय आला सभागृहामध्ये, तो एजेंडावर नव्हता, कोणताही त्याच्यावर चर्चा झाली नाही, काहीच नाही, त्या कोणती टिप्पणी नाही, काहीच कुणीच नाही आहे आणि त्यांनी ते डायरेक्ट लावलेलं आहे. आतापर्यंत ते थांबला होता विषय आणि काल त्या या विषयावर मुख- आपल्या देशात आपल्या राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी पण त्यावर टिप्पणी केलेली आहे. म्हणजे त्यांना पण ते हे नाव नाही पाहिजे, म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचा विषय झालेला आहे. आणि आमचा याला अगोदर पण तीव्र विरोध होता, आज पण आहे. आमची विनंती आहे तुम्हाला, नियम कायदे तुम्ही त्याच्यामध्ये जास्त तुमचा जे अनुभव आहे ते नियमाने ते निघते, ते काढून द्या, नाही तर मग आम्हाला जी पुढची कारवाई आहे, आम्ही जे आंदोलन आहे ते आम्ही आंदोलन करणारच आहे. Okay sir, thank you. माझ्या मागे जे सभागृह आहे, स्थायी समिती सभागृह आहे, तिथे वरती टिपू सुलतानचा नाव लागलेलं आहे. त्याले जेव्हा हे लागलं होतं तेव्हा आम्ही आमचा विरोध होता. तेव्हा इथले आपले आमचे मोठे बंधू विजूभाऊ अग्रवाल, साजिद पठाण आणि रफिक सिद्दीकी यांच्या कार्यकाल होता तेव्हा हे बोर्ड लागलं होतं. तेव्हा आम्ही विरोध केला होता. ते विरोध झाल्यानंतर ते बोर्ड काढला गेला. नंतर एक मेले इथले पालकमंत्री दर्डा साहेब होते, त्यांनी ते बोर्ड लावलेला आहे. आतापर्यंत ते बोर्ड काढला गेला नाही. सद दोन दिवस अगोदर आपले या राज्याचे मुख्यमंत्री त्यांनी या संदर्भात टिप्पणी केली की हा नराधम आहे, म्हणजे टिपू सुलतान नराधम आहे आणि आमचा पण म्हणणं आहे तो नराधम आहे, तो इथे नाव पाहिजे नाही. आमची विनंती आहे इथले सत्ताधारी सत्ताधारीमध्ये आम्ही पण सहभागी आहोत, आमचा एक नगरसेवक आहे, त्यामुळे आम्ही सहभागी आहोत. आमची विनंती आहे, आयुक्त साहेबाला आम्ही पत्र दिला की साहेब हे तुम्ही पत्र हे जे फोटो आहे टिपू सुलतानचा हे फोटो काढा, कारण की हे जे ठराव झालेला आहे ते चुकीच्या पद्धतीने ठराव झालेला आहे, कुठे त्या कुठेही त्याची टिप्पणी नाही आहे, कुठेही त्याची प्रोसिडिंग नाही आहे आणि हे बोर्ड काढून तिथे संभाजी छत्रपती संभाजी महाराज किंवा ए पी जे अब्दुल कलाम हे फोटो नाव या तिथे देण्यात यावे, आमची विनंती आहे. अन्यथा तुम्ही नाही काढला नियमाप्रमाणे तर आम्ही आमच्या पद्धतीने हे फोटो आम्ही इथून काढणार आहे. आमच्यावर गुन्हा दाखल झाला तरी चालते, कारण की हा नाव आम्हाला इथे पाहिजे नाही.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.